फार वर्षांपूर्वी एक स्वाभिमानी राजा होऊन गेला. त्याचे राज्य मोठे होते आणि अपार संपत्तीने खजिना भरलेला होता. त्याचा महाल सोन्याचा बनलेला होता. नोकर चाकरांची रेलचेल होती. मात्र त्याचे सल्लागार त्याच्या अहंकाराला प्रोत्साहन देत होते. एकदा त्याच्या दरबारात एक तेजपुंज साधू आला. राजाला पाहताच त्याने ओळखले की राजाला फार गर्व चढला आहे. राजाने मोठ्या तोऱ्यात विचारले, तुला काय पाहिजे? साधू म्हणाला, राजन, मला तुझ्याकडून काहीच नको आहे. उलट मीच तुला काहीतरी देण्यासाठी आलो आहे. राजाचा अहंकार दुखावला आणि तो मोठ्याने ओरडला, लहान तोंडी मोठा घास घेतोस, लाज वाटते का नाही? तुझ्याजवळ फुटकी कवडी नाही आणि तू मला काय देणार? साधू मंदस्मित करत म्हणाला, राजन, त्यागाशिवाय भोगाला चव येत नाही. वैभवात जेव्हा त्याग समाविष्ट होतो तेव्हा तो वंदनीय आणि प्रशंसनीय ठरतो. त्याग झाल्यावर अहंकार नष्ट होतो, आसक्ती दूर होते आणि मन परमात्म्याकडे पोहोचण्यासाठी तयार होते. साधूच्या बोलण्याने राजा खजील झाला आणि त्याचे डोळे उघडले. त्याने गर्वाचा त्याग केला. या कथेचे तात्पर्य हेच आहे की त्यागामुळे अहंकाराचा नाश होतो. अहंकार हा मनुष्याचे नुकसान करतो. अशाच बोधप्रद कथांसाठी शहाणा माणूस या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऐका शहाणपण शिकवणाऱ्या गोष्टी.